संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर road Satana.
I News.
Shirdi Sakri महामार्गावरील ताहाराबाद गावाजवळील मोसम नदीवरील पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनल्याने जड वाहतूक बंद करण्यात आली असून लहान वाहन चालकांनाही वाहन चालविताना पावसाने पडलेल्या खड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तुर्तास खड्ड्यांमध्ये मुरूम टाकावा व या पुलाला समांतर असलेल्या पुलाचे काम जलद गतीने पूर्ण करावे अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. नाशिक साक्री या महामार्गावरील मोसम नदीवरील पुलाची निर्मिती इंग्रज काळात झाली आहे. सदर पूल अतिशय कमकुवत झाला असून यावरून अवजड वाहनांना जाण्यासाठी यापूर्वीच जिल्हाधिकारी नाशिक यांनी बंदी केलेली आहे. मात्र लहान साईज पिकअप गाडी, बोलेरो, मारुती कार, ट्रॅक्टर व मोटरसायकल धारक या कमकुवत पुलावरून ये जा करतात. चालू आठवड्यात या परिसरात चांगला पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी खड्डे पडले आहेत. रात्री अपरात्री अनेक प्रवासी वाहनांसह या खड्ड्यात पडतात. या खड्ड्यांमध्ये मुरूम टाकणे गरजेचे आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष झालेले आहे. मागील दोन महिन्यांपासून पुलाचे काम सुरू आहे, मात्र हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. जनतेची गैरसोय व ओरड लक्षात घेता baglan तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी सुद्धा मागील दोन दिवसापूर्वी या पुलाच्या कामाची पाहणी करून संबंधित यंत्रणेला तात्काळ पुलाचे काम पूर्ण करण्याची तंबी दिली आहे. मात्र पाहिजे त्या प्रमाणात संबंधित ठेकेदार अजूनही कामाला गती देत नसल्याचे दिसत आहे. मागील महिन्यात नामपूर शेजारील बोगस पुलामुळे दोन निष्पाप तरुणांना जीव गमवावा लागला. याचीच पुनरावृत्ती ताहाराबाद येथे होऊ शकते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदाराने त्वरित दखल घेऊन पुलावरील खड्डे तात्काळ बुजून येत्या पंधरा दिवसात पुलाचे काम पूर्ण करून पूल कार्यान्वित करावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते साखरचंद कांकरिया, मिलिंद चित्ते, श्रीकांत पवार, अरुण नंदन, प्रवीण पवार, निलेश कांकरिया, यशवंत पवार, शरद नंदन यांनी दिला आहे. आय न्यूजसाठी विनोद पाटील, नामपूर.
I News.